नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात काल nagpur शहरातील संविधान चौकामध्ये लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो युवा प्रशिक्षणार्थी एकवटलेले होते. राज्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात विविध आंदोलनं करण्यात आली, विविध उपोषण देखील करण्यात आलं, परंतु या आंदोलनाची, या उपोषणाची सरकारद्वारे अद्याप दखल घेण्यात आलेली नाही. याच पार्श्वभूमीवर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर यांनी राज्याची उपराजधानी असलेल्या nagpur शहरातील संविधान चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचं सुनिश्चित केलं, परंतु मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या भेटीनंतर हे चक्काजाम आंदोलन माननीय पोलीस आयुक्तालय यांच्यामार्फत त्यांना परवानगी देण्यात आली नाही. परंतु या चक्काजाम आंदोलनाचं स्वरूप त्यांनी विराट मोर्चेमध्ये घडवून आणलं आणि या विराट मोर्चामध्ये राज्यातील 36 जिल्ह्यातील 10,000 प्लसच्या संख्येने युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या दरम्यान लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब युवा प्रशिक्षणार्थ्यांना संबोधताना असे देखील म्हणाले आहेत की जोपर्यंत सरकार युवा प्रशिक्षणार्थ्यांची मागणी पूर्ण करत नाही, मागणी मान्य करत नाही, तोपर्यंत हा लढा आपण कायमच चालू ठेवणार आहोत. तसेच आगामी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या निवडणुकांमध्ये देखील सरकारने जर या प्रशिक्षणार्थ्यांची मागणी मान्य केली नाही तर त्याचा प्रभाव या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांवरती देखील तुम्हाला पाहावयास भेटेल, असं सूचक विधान देखील त्यांच्यामार्फत सरकारला करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाची दखल विविध न्यूज मीडियाने देखील घेतलेली आहे. विविध बातम्या न्यूज चॅनलवरती तुम्ही पाहिलेलीच असेल. आंदोलनाचे पडसाद राज्यभर देखील उमटताना दिसलेले आहेत. तसेच या आंदोलनाची दखल राज्यातील लोकसत्ता या न्यूजपेपरने देखील घेतलेली आहे. ही बातमी फ्रंट पेजवर त्यांनी छापून आणलेली आहे. सत्ता असं न्यूजपेपर आहे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, जे की MPSC UPSC करणाऱ्या उमेदवाराला ते अत्यावश्यक असतं. त्यातील जे काही संवाद असतील, लेख असतील, ते मजकूर असतील, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. तसेच जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना देखील हे न्यूजपेपर तेवढंच महत्त्वाचं असतं. लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये आंदोलनासंदर्भाची बातमी छापून येणं म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांच्या यशाचं पहिलं पाऊल आहे. कारण काय आहे तर लोकसत्ता हा न्यूजपेपर राज्यातील विविध प्रशासकीय अधिकारी मार्फत वाचला जातो. प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात विविध राज्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत ही बातमी गेलेली आहे.
राज्यातील जे काही नेतृत्व आहे यामध्ये लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सर, माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब असतील, प्रकाशदादा साबळे साहेब असतील व सर्व nagpur जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि सर्व 36 जिल्ह्यातील आलेले युवा प्रशिक्षणार्थी यांना या ठिकाणी हे अत्यंत महत्त्वासाठी असणार आहे. ओके, आगामी जे काही.
आंदोलनं होतील, उपोषणं होतील, त्या आंदोलनामध्ये तुमचा सहभाग देखील अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. सरकारचं लक्ष वेधलं गेलं पाहिजे, सरकार आपल्या मागणी मान्य केल्या पाहिजेत. त्यासाठी मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने तुम्हाला या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. तसेच आगामी जे काही उपोषण करण्यात येणार आहे त्या उपोषणामध्ये देखील तुमचा सहभाग अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.